प्राधिकरणाला अमर्याद अधिकार दिलेत. याच्याविषयी फार तर आमचे वसंतराव गीते फार चांगलं सांगू शकते. महानगरपालिकेला काय अधिकारच ठेवलेले नाही आहेत. हळूहळू ती माहिती समोर बाहेर येईल.
नाही, पण साधू महंतांचं म्हणणं आहे की आम्हाला त्यामध्ये घ्यावं, जेणेकरून कुंभमेळा आमच्यासाठी भरतो, त्यामध्ये आम्हाला.
नक्कीच आहे, मी त्यांच्या मताशी सहमत आहे. जे साधू आहेत किंवा इतर जे धार्मिक नेते आहेत की ज्यांच्या सहभागाशिवाय कुंभमेळा यशस्वी होत नाही.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भाविक आणि श्रद्धाळू येतात, पण जोपर्यंत हे सगळे आखाडे येत नाहीत, हे साधू येत नाहीत, तोपर्यंत त्या कुंभमेळ्याचं पावित्र्य आणि महत्त्व लोकांसमोर जात नाही. तरी सूचना आता असं आहे की हिंदुत्ववादी सरकार आहे ना, त्यांनी साधूंची मागणी जी आहे, जी भूमिका आहे, त्याच्यावर विचार केला पाहिजे.
मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की प्राधिकरण मॅनेजमेंट हे अधिक.